बघू जेवढं होईल तेवढं. सकळ लाभाचा लाभ, सकळ लाभाचा निजलाभ ते हे दर्शन झाले लभ्य. सकळ लाभाचा लाभ, सर्वात मोठा लाभ म्हणजे तुझं दर्शन झालं. जे सुरवराधिका हे दुर्लभ वांछा करते ब्रह्मादिक, ब्रह्मादिक देव सुद्धा तुझ्या ह्या दर्शनाची अपेक्षा करतात, इच्छा करतात. सद्वस्तू एकमेवा द्वितीय आस्था ठाकले जीव सकळ, ती तुझी माया अनाकलनीय पाहावी ऐशी इच्छा असे. सद्वस्तू एकच आहे म्हणजे तू परमात्मा एकच आहे, बाकी आहे ती काय आहे? ती भगवंताची माया आहे. सद्वस्तू एकच आहे, तो आहे परमात्मा. मग राहिलेली काय आहे? ती भगवंताची माया आहे. ती तुझी माया अनाकलनीय, ती माया उलगडता येत नाही आम्हाला, ह्या मायेतनं बाहेर पडता येत नाही. हातकडीची अवजड बेडी प्रिय हो ज्याचे त्याला, जो आला तो रमला. यातनं बाहेर पडता येत नाही म्हणे आम्हाला. तशी ती तुझी माया आहे ना, जी ह्याच्यात गुंतवून टाकते आम्हाला, ती माया पाहावी अशी इच्छा आहे. ती तुझी माया अनाकलनीय पाहावी अशी इच्छा असे, पाहण्याची इच्छा आहे. तथास्तु, बाकी काहीच मागितलं नाही, फक्त भगवंताची माया कशी आहे ती पाहण्याची एवढीच इच्छा. देव म्हणले तथास्तु. म्हणून नरनारायण पावले जे अंतर्धान, मार्कंडे करी चिंतन स्वाश्रमी राहिला. मार्कंडे आपल्या आश्रमात आहेत, वाट पाहत आहेत भगवंत आपली माया कधी दाखवणार. सर्वाठाई नारायण त्याचे करतसे ध्यान, नाठवे ध्याया ध्याता ध्येय ध्यान, तन्मय झाला हरिस्मरणे. भगवंताच्या चिंतनामध्ये तो विसरून गेला. काही काही वेळेला आपलं देहभान विसरून जातं, तसं त्यांचं देहभान विसरून गेलं. तन्मय झाला कशामध्ये? हरिस्मरणे, भगवंताच्या स्मरणामध्ये तन्मय होऊन गेला. एके दिवशी सायंकाळी आली माया. एके दिवशी सायंकाळी वादळ उठले गगनमंडळी, दाही दिशा दाटल्या धुळी, कराल मेघ दाटले, विजा करती कडकडाट, मुसळायशा धारा पडत, जलमय झाले दिसे जगत, पर्वताधिकही बुडाले. पाहता पाहता प्रचंड वादळ आलं, मुसळधार पाऊस आला, सगळे पर्वतासहित पर्वतही त्या पाण्यात बुडून गेले. सगळी जिकडे लक्ष जाईल तिकडे पाण्याशिवाय दुसरं काही नाही.
पर्वतही बुडाले. एकटा मार्कंडेय भार्गववर भ्रमिष्ठा ऐसा महिवर विचरत असता फार श्रम पावला मुनिवर. उंच ठिकाणी होता तो, तिथे फिरत होता. आता काय करायचं, जिकडं पाहाल तिकडं पाणीच पाणी आहे.